नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आज आहे गुरुवार. तर गुरुवारची पूजा तुम्ही सकाळी बघितलीच असेल, मी एक छोटासा ब्लॉग करून टाकला पूजेचा. तर आज आहे आपल्या स्वामींचा वार गुरुवार. तर स्वामींना पुरणपोळ्या खूप आवडतात, तसे कांदा भजी आवडतात, बेसनाचे लाडू आवडतात आणि गुरुवार मला उपवास असतो. तर म्हटलं चला मग काय करूया. तर आत्ता वाजले सव्वा सात संध्याकाळचे. तर आता म्हटलं मी पुरणपोळ्याच बनवायला घेते. तर काही जास्त वेळ लागत नाही पुरणपोळ्या बनवायला, एका तासामध्ये पुरणाच्या पोळ्या बनवून तयार होतात. सर्व स्वयंपाक बनवून तयार होतो एका तासामध्ये. तर चला आपल्या व्हिडिओवरती कंटिन्यू राहा. तर पुरणपोळ्या बनवायला घेऊया आणि असे डेली ब्लॉग बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला मग पुरणपोळ्या बनवायला घेऊया. तुम्ही कशा प्रकारे पुरणपोळ्या बनवता मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपल्या व्हिडिओवरती कंटिन्यू राहा आणि बघा मी कशा पुरणपोळ्या बनवते, तुम्हाला नक्कीच आवडतील. तर चला मग.
तर आता मी घेतली एक ग्लास हरभऱ्याची डाळ, कारण मी मोजूनच घेते, एक ग्लास दोन वाट्या असं. तर एक ग्लास म्हणजे पाव किलो हरभऱ्याची डाळ घेतली आणि ते आता छोट्या कुकरामध्ये टाकली आणि स्वच्छ मग धुवून घेते. डीमार्टमधून डाळ आणली, खूप छान डाळ भेटली मला आणि तुम्ही पण डीमार्टमधनं सामान आणत जावा, खूप स्वस्त आणि छान सामान मिळतं. आणि हे बघा छोट्या कुकरामध्ये मी ठेवली शिजायला. आता माझी डाळ शिजली आहे, त्याच्यामध्ये मी साखर टाकली नाही, कारण मी काय करते पहिले डाळ शिजल्यानंतर तसंच मग मिक्सरमधून काढून घेते आणि मग मिक्सरमधून काढल्यानंतर ते चांगली बारीक होते. साखर टाकली ना की निघतं म्हणा मिक्सरमधून, पण मग ते एवढं बारीक होत नाही, कारण थोडं पाणी पण राहते त्याच्यामध्ये. मग मी काय करते मिक्सरमधून अशी बिना साखरेची डाळ काढून घेते हरभऱ्याची आणि मग कढईमध्ये काय करते थोडंसं तूप टाकते आणि मग ते चांगलं फ्राय करते. एकदम खूप छान असं मऊ मऊ आणि असं खूप छान असं पुरण बनते आणि त्याच्या पुरणाच्या पोळ्या पण छान येतात. तर हे बघा मी कढईमध्ये थोडंसं तूप टाकलं आणि त्याच्यामध्ये डाळ टाकली. आता बघा एक ग्लास साखर टाकते, एक ग्लास डाळ घेतली, त्याच्यापेक्षा साखर थोडीशी कमी, कारण जास्त गोड होते आणि तुम्हाला म्हणजे तुम्ही ज्याप्रमाणे गोड खाता त्याप्रमाणे तुम्ही त्याच्यामध्ये साखर टाकू शकता. कोणी दीड ग्लास साखर टाकते, कारण कोणाला खूप जास्त असं गोड आवडतं, तर मग मी थोडं कमीच गोड बनवते आणि एक एक ग्लास डाळीला थोडंसं कमी साखर अशी एक ग्लास टाकली. आता हे माझं पुरण बनवून तयार झालं आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान असं पुरण झालं आणि याच्या पुरणाच्या पोळ्या पण खूप छान येतात. तर बघा, आणि तुम्ही कशा प्रकारे पुरणाच्या पोळ्या बनवता हे बघा. माझं पुरण तयार झालं आहे. तर आता कणिक भिजवून ठेवली. हे बघा, मी मातीचं भांडं घेतलं त्या दिवशी आमच्याकडे विकायला आलेत. तर मुलगा बोलत होता घे म्हणून दही वगैरे बनवण्यासाठी, आणि म्हटलं ठीक आहे. तर त्यांनी सकाळी याच्यामध्ये पालकाची भाजी बनवली होती त्याच्यासाठी. तर आता म्हटलं मी सांबार हे सार बनवून बघते, कारण हरभऱ्याची डाळ थोडी मिक्सरमधून काढलेली बारीक आणि ते तशीच ठेवलेली, त्याच्यामध्ये साखर नाही टाकली आणि मग त्याची भाजी बनवते मी, म्हणजे सा सार म्हणतात त्याला आमच्या ह्याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये म्हणजे लसण, कोथिंबीर, जिरं हे सगळं मिक्सरमधून काढून घेते. हिरव्या मिरच्या, अद्रक, मसाला सगळा मिक्सरमधून काढून घेतल्यानंतर मग त्या त्याचा असं कढईमध्ये फ्राय करते आणि मग नंतर त्याच्यामध्ये हे जे तु हरभऱ्याच्या डाळीचं पाणी आहे, म्हणजे हरभऱ्याची डाळ आहे, त्याचं थोडंसं पतलं करून मग त्याचा आम्ही सार बनवतो. खूप छान लागते, मला भातासोबत आवडते. तर मातीच्या भांड्यामध्ये खूप गरम व्हायला पण मातीचं भांडं खूप उशीर लागतो आणि त्याच्यामध्ये भाजी शिजायला पण खूप वेळ लागते. मातीचं भांडं लवकर गरम होत नाही. तर मी कढई घेणार होती, पण म्हटलं चला हे घेऊया. आणि एक तावासुद्धा घेतला आणि बघा हा असा हा तावा घेतला आहे मी. तर मुलगा बोलत होता तावा घे, भरपूर तावा आला, म्हणजे लोकांनी तावा घेतला आणि विकायला आले होते. पन्नास पन्नास रुपयामध्ये तावा आला होता मातीचा विकायला. खूप लोकांनी तावा घेतला त्या दिवशी. एक गाडीच आली होती भरून. आणि हे बघा, मी आता कणिक भिजून ठेवली आहे आणि मी कणकीच्याच बनवते. कोणी कोणी मैद्याच्या बनवतात, पण मी मैद्याच्या नाही बनवत, मला कणकीच्याच आवडतात पुरणाच्या पोळ्या बनवायला. मैद्याच्या कधी मी बनवल्या नाहीत. माझी आई पण समजा याच्याच बनवायची, कणकीच्याच बनवायची. खूप छान अशा, माझ्यापेक्षा पण खूप छान अशा पुरणपोळ्या माझी आई बनवत होती. आणि टमॅटोची भाजी तर एवढी छान बनवत होती. आता नाही आहे माझी आई, म्हणजे आईला ज वारून म्हणजे I of होऊन झाले असतील पंधरा सोळा वर्ष झाले असतील, पण आईच्या हातची टेस्टच अशी वेगळी असते, छान लागते. आणि ह्या अशा मी तव्यावरती बनवून बघूया म्हटलं, घेतलं. आता आठ दहा दिवस झाले तवा घेऊन, पण मी काही त्याच्यावरती चपात्या बनवल्या नाहीत. तर म्हटलं चला आता बघूया पुरणपोळ्या त्याच्यावरती जमतात का तव्यावरती. पण मातीचं भांडं जे आहे ते गरम व्हायला खूप वेळ लागतो, खूप उशीर लागतो. आणि ते भांडं जे आहे ते दही बनवण्यासाठी खूप छान आहे. कढई पण होती, कढई होती साडेतीनशे रुपयाची बोलत होता, तर मग मी काही घेतली नाही. म्हटलं पहिले हेच घेऊया दही बनवण्यासाठी आणि एक तवा घेऊया, नंतर परत कधीतरी आलं तर मग घेऊया म्हटलं. तर खूप वेळ लागतो मातीच्या भांड्यामध्ये गरम व्हायला आणि भाजी शिजायला पण. आणि त्याच्यामध्ये जर रस्सा असला ना तर त्या भांड्यामधून थोडं थोडं ते कमी कमी होत जातो, म्हणजे आटते त्याच्यामध्ये मातीच्या भांड्यामध्ये. ते म्हणतात ना, म्हणजे माती असं पाणी शोषून घेते, त्याच्याप्रमाणे ते असं थोडं थोडं कमी होत जाते.
तर म्हटलं बघूया पुरणपोळ्या त्याच्यावरती जमतात का तव्यावरती. तर कधी बनवल्या नाहीत आणि पहिल्यांदाच मी मातीचा तवा घेतला. आता मातीचा तवा भरपूर वेळा विकायला आले होते, मातीचे कप पण होते, श किती तीनशे रुपयाला सहा होते, पण मग मी काही कप घेतले नाहीत कारण डीमार्टमधून मी काचाची कपं आणली होती. तर नाही जमलं त्याच्यावरती पुरणपोळ्या बनवायला, कारण ते पूर्ण मध्येच जसं खोल आहे ना तर तिथंच ते हे होत होतं, जळत होती पुरणपोळी. मग मी घरचा तवा ठेवला, मातीच्या तव्यावरती मला नाही जमलं ते पुरणपोळी बनवायला आणि मग मातीचा तवा ठेवला. हे बघा याच्यावरती छान अशा पुरणपोळ्या तयार झाल्या आहेत. आणि तुम्हाला कसा वाटला माझा व्हिडिओ नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर अवश्य करत जा. आणि चला मग बघा कशा पुरणपोळ्या बनल्या आणि तुम्ही पुरणपोळ्या कशा प्रकारे म्हणजे बनवता, हे पुरणपोळ्या तुम्हाला आवडल्यात का नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि पुरणपोळ्या आम आता आम्ही कसं एक एकच लागतं, म्हणजे जास्त मी बनवत नाही कारण मुलं पण जास्त खात नाहीत. मग पुरण उरलं की मी दुसऱ्या दिवशी त्याच्या पोळ्या बनवते. तर प्रत्येकाला एक एकच पुरणपोळी दुधासोबत आम्ही सगळेजणं खातो. कोणी डालड्यासोबत खाते, कोणी तुपासोबत खाते, कोणी दह्यासोबत खाते. तर आमच्या इथं शक्यतो आम्ही दुधासोबतच पुरणपोळी खातो. हे बघा माझी पुरणपोळी तयार झाली. तर आता स्वामींना नैवेद्य दाखवते आणि मग नंतर उपवास सोडते, कारण गुरुवार उपवास आहे, मंगळवार असतो मला उपवास कुलदेवतेचा आणि एकादशी, पौर्णिमा असे जेवढे माझ्याच्यानं होतात तेवढे असे उपवास मी पकडते आणि पौर्णिमेला सत्यनारायणची पूजा पण करते. तर कशा पुरणपोळ्या झाल्या मला नक्कीच कमेंट करून सांगा.
चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.